जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने टेट तीन नंबरची सध्या परीक्षा ज्यांनी दिलेली आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारण ह्या ठिकाणी उमेदवार होते, त्याच्यामध्ये ज्यांचं व्यावसायिक आणि ह्या ठिकाणी जी काही शैक्षणिक पात्रता पूर्ण असलेले उमेदवारांनी परीक्षा दिली आहे आणि त्यांच्यासोबत जे एपीआर असलेले उमेदवार होते त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी बघा बी एड एपीआर असलेले उमेदवार होते, त्यानंतर डी एड एपीआर असलेले उमेदवार होते आणि काही अंशी एम एड एपीआर असलेले उमेदवार होते. तर ह्याच्यामध्ये ज्या उमेदवारांचा आता ह्या ठिकाणी रिझल्ट लागला आहे तर त्यांना पुढील जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने करायची आहे तर त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तसंच जो काही रिझल्ट आहे टेट तीन संदर्भात तर तो नेमका कधी ह्या ठिकाणी जाहीर होणार आहे तर त्या अनुषंगाने देखील पुढे आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा जे काही नोटिफिकेशन आलं होतं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने, तर ह्याच्यामध्ये जे सध्या या ठिकाणी एपीआर उमेदवार होते तर त्या एपीआर उमेदवारांनी सध्या जे काही परीक्षा आहे टेट तीन परीक्षा तर त्याच्यामध्ये संधी इथं बघा देण्यात आली होती. आणि ह्याच्यामध्ये जे काही शैक्षणिक प्राप्त केल्यानंतर जे काही व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा संदर्भात या ठिकाणी पात्र राहतील अशा पद्धतीने हे नोटिफिकेशन आलं होतं. तसंच बघा त्यांचा जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट संदर्भात देखील इथं खुलासा देण्यात आला होता की ह्या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाणार नाही, पर्यायी त्यांचा निकाल जो असेल तर तो सध्या बघा राखून ठेवण्यात येईल. अशा उमेदवारांना व्यावसायिक अर्हताच्या जो काही त्या वेळीच्या संधीचे उत्तीर्ण झालेले गुणपत्रक व अन्य प्रमाणपत्र राष्ट्रीय जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा दिनांकापासून कमाल एक महिन्याचा कालावधीत सादर करणे अनिवार्य राहणार आहे. तर अशा पद्धतीने इथं सूचना दिलेली होती. म्हणजे इथं ज्या त्या ठिकाणी एपीआर असलेले म्हणजे तुम्ही डी एडला असाल किंवा बी एडला असेल किंवा एम एडला असेल तर त्यांचा रिझल्ट जेव्हा लागतो तेव्हा रिझल्ट लागल्यानंतर मार्कशीटच्या खाली बघा या ठिकाणी डेट दिलेली असते रिझल्ट डिक्लेअर संदर्भात, बरोबर. तर ती डेटच्या अनुषंगाने त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट ज्या दिवशी लागेल त्या दिवसापासून किंवा ह्या ठिकाणी कमाल एक महिन्याचा कालावधीमध्ये तुम्हाला जे काही Marksheet असेल आणि Marksheet बरोबर इतर अन्य वैध जे काही प्रमाणपत्र आहे तर ते तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे त्या ठिकाणी सादर करायचे आहे. अशा पद्धतीने इथं जी काही सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली. तोपर्यंत जो काही तुमचा टेट परीक्षेचा जो या ठिकाणी बघा रिझल्ट असेल तर तो रिझल्ट सध्या त्या ठिकाणी जो असेल तर तो राखून ठेवण्यात येईल अशा पद्धतीने देखील इथं सूचना आहे. तसंच बघा इथं न केलेल्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीतील गुणाच्या आधारे त्यांच्या शिक्षक पदभरतीचा दावा जो आहे तर तो ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर मुदतीत गुणपत्रक आणि अन्य प्रमाणपत्र इथं सादर केले नाही तर तुमचं जी काही अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा दिलेली आहे तर त्या पदभरतीमध्ये तुमचं कोणत्याही प्रकारचं दावा जो असेल तर तो तुम्हाला करता त्या ठिकाणी येणार नाही. जर का तुम्ही मुदतीमध्ये म्हणजे एक महिन्यानंतर जर सादर केले तर अशा पद्धतीने तुमच्यावर जी काही पुढील प्रक्रिया असेल तर ती इथं होणार आहे. म्हणून ज्यांचा रिझल्ट लागला आहे तर त्या उमेदवारांनी या ठिकाणी एक महिन्याच्या आत सध्या जे काही प्रमाणपत्र आहे तर ते एम एस सी पुणेला जमा करणं तुम्हाला बंधनकारक असणार आहे आणि त्या अनुषंगाने ही सूचना देखील देण्यात आली. आता ह्या सूचनेच्या अनुषंगाने जो काही जी आर आहे तर तो जी आर देखील इथं बघा देण्यात आला आहे. आता ही जी सूचना आहे तर ह्या दोन हजार जो काही पंचवीसचा जी आर आहे दोन मे दोन हजार पंचवीस तर ह्याच्यामध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी प्रविष्ट होण्याबाबत तरतूद ह्या ठिकाणी बघा सुधारणा करण्याच्या अनुषंगाने जे काही शुद्धीपत्रक संदर्भात इथं जी आर देण्यात आला आहे तर हा जी आरच्या माध्यमातून तिथं जी काही सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली. आता बरेचसे शिक्षक भरती संदर्भात बघा या ठिकाणी पाच पाच वर्ष होऊन जातात तरी देखील शिक्षक भरतीचं जे काही नोटिफिकेशन असेल किंवा रेग्युलर शिक्षक भरती होत नसल्यामुळे जी संधी आहे तर ती संधी इथं एपीआर उमेदवारांना देण्यात घे देण्यात आली होती. आता ह्याच्यामध्ये जो शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय बघा झालेला होता आणि ह्याच्यामध्ये जी उत्तीर्ण झाल्यापासून कमाल एक महिन्याचा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी या ठिकाणी जे काही गुणपत्रक असेल, वैध प्रमाणपत्र असेल तर ते सादर करण्याच्या अनुषंगाने इथं सूचना देण्यात आल्या होत्या आणि त्यानुसार या ठिकाणी जे काही प्राप्त केलेले गुण आणि गुणानुसार त्यांचा निकाल जो असेल तर तो स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल असे देखील इथं नमूद करण्यात आलं आहे. आता ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया आता तुम्ही नेमकी कशी करू शकतात तर त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी तुम्हाला एकतर प्रत्यक्ष त्या ठिकाणी जे काही एम एस सी पुणेला जाऊन जो निकाल ज्या उमेदवारांचा लागला असेल तर त्या अनुषंगाने ज्या काही कॉपी असेल तर ती तुम्हाला तिथं बघा जी प्रत असेल तर ती तुम्हाला जमा करायला पडेल. अन्यथा या ठिकाणी तुम्ही दुसरा जो काही पर्याय आहे तर तो म्हणजे ईमेलच्या माध्यमातून ह्या ठिकाणी तुम्ही जमा करू शकतात आणि त्या अनुषंगाने देखील इथं जी काही लोकमतमध्ये जी न्यूज आलेली आहे तर ती न्यूजच्या अनुषंगाने हे जे काही कागदपत्र अशी पाठवा अशा पद्धतीने इथं बघा देण्यात आलं. आता इथे स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शाळांमध्ये शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा घेण्यात आली. त्यानंतर उमेदवारांना प्रत्यक्ष परीक्षेकडे या ठिकाणी बघा कार्यालयात जाऊन वा रजिस्टर पोस्टाने अथवा ईमेलद्वारे कागदपत्रे जमा करावीत असे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्त ह्यांनी स्पष्ट केलेले आहे. म्हणजे जे काही तुमचं Marksheet असेल तर ते Marksheet तुम्ही रजिस्टर पोस्टाने पाठवू शकतात किंवा प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन ते जे काही डॉक्युमेंट असेल तर ते देऊ शकतात किंवा मेलद्वारे देखील तुम्ही जे कागदपत्र आहे म्हणजे Marksheet तुम्ही तिथं जमा करू शकता. तर ह्याच्यामध्ये जे काही सर्वात सेफ मार्ग म्हणजे तेथे जाऊन तुम्ही प्रत्यक्ष जमा केलं तर ते तुमच्यासाठी बघा अतिउत्तम असणार आहे, कारण ते तुमच्याकडे जे काही प्रूफ असेल तर ते प्रूफ देखील या ठिकाणी असणार आहे. कारण पोस्टाद्वारे तिथं पोचलं किंवा नाही पोचलं तर ते तुम्हाला त्या पद्धतीने कन्फर्म तेवढं होणार नाही. तसंच मेल देखील नाही देखील तुम्हाला तेवढं कन्फर्म त्या ठिकाणी तुम्हाला होणार नाही. जर तुम्हाला मेल करायचा असेल तर तो मेल संदर्भात या ठिकाणी बघा इथं मेलसुद्धा देण्यात आला आहे. आता हे परीक्षा परिषदेचं जे काही नोटिफिकेशन आहे टेट परीक्षेचं, तर त्याच्यावरती इथं मेल I D देखील देण्यात आली आहे. आता ह्या मेल I डीवरती तुम्ही पाठवू शकता. तर ह्याच्यामध्ये इथं बघा मेल I D तुम्हाला दाखवतो, हे तुम्ही नोट करून घ्या. ही जी काही मेल I D तुम्हाला दिसते तर इथं बघा email I D M S C dot TET दोन हजार पंचवीस at the Gmail dot com ही जी काही मेल I D आहे तर ही मेल I डीवरती तुम्ही मेल देखील करू शकतात. आणि जे उमेदवार रजिस्टर पोस्टाने सध्या बघा पाठवणार असेल तर त्यांच्यासाठी हा जो काही ॲड्रेस आहे तर हा ॲड्रेस इथं बघा देण्यात आलेला आहे. हा ॲड्रेस तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, याचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकतात. तर ह्या ॲड्रेसवरती तुम्हाला जे तुमचे Marksheet असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी सविस्तर व्यवस्थित अर्ज वगैरे लिहून तुमचा टेट नंबर, तुमचं नाव, संपूर्ण माहिती व्यवस्थित तुम्ही लिहून ह्या ठिकाणी बघा Marksheet तुम्हाला तिथे पाठवायचं आहे. तर हा ॲड्रेस देखील तुम्ही बघू शकता. आणि ज्या उमेदवारांना शक्य आहे तर जास्तीत जास्त उमेदवारांनी स्वतः जाऊन जे काही डॉक्युमेंट असेल तर ते तुम्ही जमा करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची तिथं बघा अडचण येणार नाही. कारण ह्याच्यामध्ये आता किती उमेदवार सध्या बघा होते तर इथं एक सध्या जी काही परीक्षा परिषदेच्या वतीने एक महत्त्वाचं नोटिफिकेशन इथं बघा प्रसिद्ध करण्यात आलं होतं. ह्याच्यामध्ये एकूण जे काही ज्यांची परीक्षा आहे तर त्या परीक्षेच्या अनुषंगाने इथं माहिती देण्यात आली होती. आता लिंकवर जी काही माहिती सध्या बघा ज्या उमेदवारांनी भरली होती तर त्याच्यामध्ये इथं तुम्ही बघू शकता की अंदाज लावा. आता हे डी एड संदर्भात परीक्षा ज्यांची होती त्यांची चारशे बावन्न एवढी, त्यानंतर बी एड संदर्भात तेराशे सतरा आणि एम एड संदर्भात एकशे पाच एवढे जे काही उमेदवार आहेत तर ते उमेदवारांची इथं आकडेवारी सध्या देण्यात आली. आता ह्या उमेदवारांची सध्या परीक्षा होती म्हणजे हे उमेदवार एपीआर होते, बरोबर. म्हणजे इथे ज्या उमेदवारांनी लिंकवर इथं जी काही लिंक देण्यात आली होती परीक्षेच्या अनुषंगाने म्हणजे टेट परीक्षा आणि इतर ज्या काही परीक्षा ह्यांचं सध्या बघा त्या ठिकाणी ताळमेळ जुळत नसल्यामुळे लिंक देण्यात आली होती, त्याच्यावर ज्यांनी माहिती भरली तर जवळपास एवढे उमेदवार आपल्याला एपीआर इथे सध्या बघा पाहायला मिळत आहे. आता हे फक्त जे काही ज्यांनी नोंदणी केली आहे तर त्यांचीच संख्या इथं पाहायला मिळत आहे. अजून ज्यांची नोंदणी झाली नाही तर ते उमेदवार इथं बघा अजून देखील जास्त असतील. म्हणजे इथं जर तुम्ही बघू शकले तर हे तेराशे जवळपास, हे साडेचारशे आणि हे शंभर, म्हणजे इथं एवढे जे काही उमेदवार आहे ते उमेदवार सध्या बघा एपीआर म्हणून आपण या ठिकाणी बघू शकतो. म्हणजे एवढे उमेदवारांचं जे डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट सध्या एम एस सी पुणेला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये संख्या ही अजून जास्त देखील होऊ शकते, कारण बऱ्याचशा उमेदवारांनी परीक्षाच्या अनुषंगाने जी लिंक आहे तर तीच त्या ठिकाणी भरलेली नव्हती. तर एवढी सध्या बघा इथं आकडेवारी देण्यात आली. आता हे जे काही उमेदवार आहेत तर ह्यांनी लवकरात लवकर ज्यांचा रिझल्ट सध्या बघा लागला असेल तर त्यांनी आपल्या ह्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी जाऊन एम एस सी पुणेला हे जे काही Marksheet असेल तर ते हे Marksheet व्यवस्थित बघा त्या ठिकाणी जमा करायचं आहे, बरोबर. कारण आता जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती अंतिम टप्प्यात त्या ठिकाणी आलेली आहे आणि जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट मे बी बघा या ठिकाणी आपल्याला पुढील जो काही वीक आहे तर त्या वीकमध्ये शंभर टक्के जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या इथं लागू शकतो आणि त्या अनुषंगाने जे काही या ठिकाणी आयुक्तांच्या वतीने देखील जो रिझल्ट संदर्भात लवकरच जाहीर होईल अशा पद्धतीने इथं स्टेटमेंट देखील सध्या आलेलं आहे. तर रिझल्ट जो आहे जास्तीत जास्त आपल्याला पुढील या ठिकाणी तीन ते चार दिवसामध्ये पाहायला इथं जवळपास मिळू शकतो. तर ही जी काही प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया आता हे जो रिझल्ट आहे तर हे रिझल्ट Appear आणि जे सर्वसाधारण उमेदवार आहे तर त्यांच्या एकत्र लागणार किंवा मग ह्या ठिकाणी Appear उमेदवारांचं सांगितल्याप्रमाणे ह्या जी आरनुसार जी काही लिस्ट आहे तर ती लिस्ट बघा इथं स्वतंत्र देखील जाहीर केली जाऊ शकते. आता ह्याच्यामध्ये उशीर जर लागला तर Appear उमेदवारांची जी काही लिस्ट आहे तर ती लिस्ट बघा रिझल्ट संदर्भात तर ती सध्या इथे स्वतंत्र जी आहे तर ती स्वतंत्र सध्या जाहीर करण्यात येईल अशा पद्धतीने देखील इथं जो काही जी आरमध्ये उल्लेख आहे. तर शक्यता त्या ठिकाणी जर लवकरात लवकर उमेदवारांचे रिझल्ट जर जमा झाले तर एकत्र देखील रिझल्ट जाहीर होईल, अन्यथा स्वतंत्र त्या ठिकाणी जे उमेदवारांचा Appear होते तर त्या उमेदवारांचा वेगळा रिझल्ट त्या ठिकाणी जाहीर होऊ शकतो. तर रिझल्ट देखील लवकरच बघा आपल्याला आता पाहायला मिळेल. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर तुमचे काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला त्या कमेंटवरती योग्य तो रिप्लाय मिळेल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.